भाग 2, नाहक बळी. हळूहळू दिवस सरत होते. अजून तरी काही अघटित घडलं नव्हतं. रात्री बेरात्री हेमाला विचित्र आवाज यायचे, पण तिने त्याकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं. तसंही सासूने तिला भूतकाळात ह्या वाड्यात काय घडलं होतं हे सांगितलं नव्हतं, म्हणून हेमाला कधी भीती अशी वाटली नाही. आता मिनलचं शिक्षण पूर्ण झालं होतं. हेतलच्याच नणंदेच्या नवऱ्याच्या आतेभाऊचं स्थळ मिनलला आलं होतं. मुलगाही चांगला होता, घरचेही मनमिळाऊ होते. एवढंच होतं की मुलगा परदेशात होता आणि लग्नानंतरही तो बायकोला घेऊनच जाणार होता. त्यामुळे होकार द्यावा की नकार हे हेमा आणि हितेशला कळत नव्हतं. पण हेतलच्या सांगण्यावरून शेवटी ते तयार झाले. सर्व काही जुळून आलं होतं. दोन्ही कुटुंबांना दोन्ही घरचे आवडले. लवकरच साखरपुडा झाला आणि अवघ्या 15 दिवसातच लग्न झालं, कारण मुलाला लगेच परत परदेशात जायचं होतं. मीनलचा पासपोर्ट वगैरे तयार झाला होता. मग देवदर्शनानंतर म्हणजेच लग्नानंतर अवघ्या 5च दिवसात मीनल आणि तिचा नवरा परदेशात निघून गेले. आता घरात 2 मुलेच असायची. त्यातही तरुण हॉस्टेलवर राहत होता. कॉलेज शहरातच होतं त्याचं. मग आता तेजसलाही तरुणसोबतच हॉस्टेलवर ठेवण्यात आलं, जेणेकरून तोही आपलं पुढचं शिक्षण पूर्ण करू शकेल. आता दोन्ही मुले हॉस्टेलवर राहू लागली होती. सुट्टीच्या दिवशी दोन्ही मुले आई, आजी आणि बाबांना भेटायला येत असायची. हितेश तर रोजच त्याच्या कामासाठी शहरात जात असायचा, पण दुपारपर्यंत तो यायचा आणि मग जेवण झाल्यावर शेताकडे जायचा. मग दिवसभर सासू सुनाच असायच्या. एके दिवशी जेव्हा हितेश शहरात जाऊन आला आणि जेवण करून पुन्हा शेताकडे गेला, तेव्हा नेहमीप्रमाणे सासू सुनाच घरी होत्या. तोपर्यंत शेजारची बाई आली आणि सासूला बोलावू लागली. सासूकडे तिचं काम होतं. मग सासूही थोड्या वेळात गेली. आता घरात फक्त हेमाच होती. 5-10 मिनिटं गेली असतील, तोपर्यंत वरच्या मजल्यावरून आवाज येऊ लागला. कोणीतरी जोरजोरात दार वाजवत होतं. आधी तर हेमाला वाटलं की बाहेरून कुठून तरी आवाज येतोय, म्हणून तिने दुर्लक्ष केलं. पण पुन्हा तोच तोच आवाज येऊ लागला. मग हेमा वरती गेली. आवाज झोपाळ्याच्या मागे असलेल्या खोलीतून येत होता. मग हेमा हळूहळू त्या खोलीकडे गेली. पुन्हा जोरजोरात आवाज येऊ लागला. तिला आधी भीती वाटली. मग नंतर तिने हिंमत करून दार उघडायचा प्रयत्न केला आणि दार लगेच उघडलं गेलं. हेमाला आश्चर्य वाटलं की दार आपोआप कसं उघडलं. मग तिने आत डोकावून पाहिलं. आत वेगवेगळ्या प्रकारची भांडी आणि काही फर्निचरचं सामान होतं.
तेवढ्यात हेमाच्या जवळून एक जोराची हवेची झुळूक गेली. असं वाटलं जसं की कोणीतरी वाऱ्याच्या वेगाने इकडून तिकडे गेलं.